खाला घाबरेत त्याला. नमस्कार मित्रांनो, आम्ही आता चाललोय, आमचं एक पार्सल आलंय ते आणायला. बघा आरू आणि मी सोबत आहे. हे बघा या रस्त्याने चाललोय आणि रस्ता खूप खराब आहे मित्रांनो. हा आमच्या रस्त्यात अजून काम झालेलं नाहीये, बाकीच्या रस्त्याचं काम झालंय, अजून हा रस्ता तसाच आहे. तर हे बघा आरू बसलाय पुढं. हे आरू हाय कर रे. हाय. हा इथे ट्रॅक्टर पाहिला त्याने, त्याच्यामुळे ट्रॅक्टर म्हणतो ट्रॅक्टर. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो आमचं पार्सल काय आहे. पार्सल घेतलं तर त्याच्यानंतर मस्त आपण घरी जाऊ आणि ते खोलून बघू त्याच्यामध्ये काय आहे काय नाही, नाही का. तर हे बघा आता आम्ही चाललोय. आता पोराची शाळा सुटली, त्याच्यामुळे गाड्या पण येऊ राहिल्या. आरू बघा कसा बघ खेळतोय मित्रांनो, मस्त निवांत. कोण आहे रे? कुठं पप्पा आहे? मागं बसेल आहे का? अच्छा. तर बघा मित्रांनो, आम्ही आता आलो इथं हे मयूर भाऊकड. काय पार्सल आहे आमचं? हा कपडे केवढेच आहे? ऑनलाईन टाकावं लागतील.
208 रुपयाचे.
हा 208 दस स्कॅनर द्या.
208.
तर बघा मित्रांनो, आम्ही आता आमचं पार्सल घेतलंय. आरू काय आहे त्याच्यामध्ये?
चप्पल.
हा चप्पल?
चप्पल.
अरे चप्पल नाही रे, आता घरी जाऊन बघू. तर मित्रांनो आता आम्ही घरी जातो आणि बघतो नेमकं काय आहे याच्यामध्ये. तर तुम्हाला दाखवतो ना की व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. तर आपण डायरेक्ट आता निघतोय घरी. तर मित्रांनो आता आम्ही निघालोय घरी. तर घरी जाऊन तुम्हाला दाखवतो का पार्सलमध्ये काय आहे म्हणून. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, शेवटपर्यंत नक्की बघा. आरोनी बघा कसं पार्सल पकडलंय. आरू टाक पार्सल धरून तुम्ही. तर बघा मित्रांनो, आम्ही आता आमच्या घरापोहोचवर आलोय, जवळच आलोय. इथं आमचा म्हसोबा आहे. इथं आरू येत राहतो नाही का पाया पडायला, चक्कर मारायला आला का तो इथं येतच राहतो.
तर बघा मित्रांनो, आता आम्ही आमच्या घरापाशी आलोय फायनली. आलो ना घरी आपण. त्यामुळे उतरायचं का? बसून राय ना, बसून राय. चल चला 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 चला. काय आणलं अरे तू? हा चप्पल? त्याच्यात का चप्पल आहे काय? चल बरं आपण उघडून पाहू. चल तिकडे चाल ना, तुझ्याकडे आहोत, चल ना. हां मम्मीला दाखव, <laughs> मम्मीला दाखव का?
काय त्याच्यात?
मम्मीला
हा? चप्पल, तुला चप्पल आणली का पप्पाने? ना
काय आणलं? चप्पल म्हणते ती.
चप्पल आणली का?
<laughs> ओळख ना काय
आता मला काय माहिती ते काय.
काय आरू चप्पल उघड बरं, काय पाहिजे खोलत.
दाखव बरं.
इकडं ठेव खाली, इकडं खाली ठेव ना. काय तर वाच आहे का त्याच्यावर लिहिलं? हा काय रे आरू? चप्पल?
ग्रे कलर आहे.
ते कसं चप्पल चप्पलच म्हणते.
त्याला सांगितलं असं म्हणतो
तेच म्हणलं तर तिकडे व्हिडिओ काढत होत तेव्हा.
ना रे बा.
खोल ना, काय पाय ना.
काय याच्यात मध्ये मला सांग ना. काय चप्पल कोणाची? तुझी?
<laughs> ते बघा मित्रांनो, आता पार्सल खोलायचं काम चालू आहे. बघू आता आरू किती भारी बसलाय. आरू एकदा हाय कर. हाय. आणि लाजू राहिला माझा भाऊ. आरूसाठी गिफ्ट आणलंय का रे आरू? तुझ्यासाठी गिफ्ट आहे ना? हा ना, तुझ्यासाठी गिफ्ट आहे ना? <laughs> चप्पल आहे का काय? पाय बरं.
चप्पल नाही रे बा, चप्पल नाही.
ए काय रे भूत? कुठे भूत दाखव. अरे बापरे, भूत आहे रे आरू त्याच्यामध्ये. भूत आणलं त्याने, आपल्याला भूत दिलं. हा
त्याला वाटलं मला चप्पलच आणली.
अरे भूत आणलं आपल्याला, तेव्हा भूत दिलं पाहिलं का त्यांनी? त्याने आपल्याला भूत दिलं. ओ बाबू दाखव. ए किती डेंजर भूत आहे आरू. तेव्हा किती डेंजर भूत आहे पाय. <laughs> घाल बरं.
हा?
आरू कोण आहे रे? भूत आहे ना? मम्मी भूत झाली पाय, मम्मी भूत झाली पाय त्या पाय. <laughs> कुठं चालला तू? भूत आहे ना? तेव्हा किती डेंजर भूत आहे पाय. खाला घाबरेत त्याला. काढ.
मम्मी येणार रे.
भूत आहे भूत. <laughs>